19 मे मोहिनी एकादशी या दिवशी ही 2 रोपे जरूर लावा, चुंबकासारखा पैसा येईल. नंबर 1, ही 2 रोपे लावा. नंबर 2, राशीनुसार हे रत्न धारण करा. नंबर 3, विवाहयोग्य मुलामुलींनी जरूर हा उपाय करा. नंबर 4, पिवळ्या रंगाचा ध्वज. नंबर 1, भगवान विष्णू पिंपळाच्या झाडात आणि त्याच्या पानात वास करतात. मोहिनी एकादशीच्या दिवशी 21 पिंपळाच्या पानावर ओम विष्णवे नमः लिहून भगवान विष्णूला अर्पण करा. असे केल्याने तुम्ही ज्या कामासाठी प्रयत्न करत आहात त्या कामाची तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळेल. नंबर 2, मोहिनी एकादशीच्या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी आणि त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवा. त्या नैवेद्यामध्ये तुळशीचे पान टाकायला विसरू नका. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतील. तुमच्या मनातील खूप दिवसापासूनची इच्छा पूर्ण होईल. नंबर 3, केळीच्या झाडाला भगवान विष्णूचे निवासस्थान मानले जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडासमोर तुपाचा दिवा जरूर लावा. विधीनुसार पूजा करावी. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि जीवनातील सर्व अडचणी सुटतील आणि जीवन शांत होईल. नंबर 4, मान्यतेनुसार मोहिनी एकादशीच्या दिवशी आर्थिक समृद्धीसाठी एखादे छोटेसे तुम्हाला काम करायचे आहे. श्रीहरी विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे. या दिवशी गरीब आणि गरजूंना पिवळ्या रंगाचे कपडे, अन्नधान्य आणि पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. यामुळे तुमची आर्थिक समस्या संपेल आणि घरात समृद्धी येईल. नंबर 5, मोहिनी एकादशी दिवशी पिवळ्या फुलांनी श्री विष्णूंचे पूजन करून विवाहयोग्य मुलामुलींनी आपल्या मनोकामना आणि लवकर विवाहासाठी प्रार्थना करावी. श्रीहरी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. नंबर 6, जर तुम्हाला घरात असे वाटत असेल की घरात नकारात्मक ऊर्जा संचार करत आहे आणि दूर करायचे असेल, म्हणजे सकारात्मक ऊर्जा वास करायचे असेल, तर एकादशीच्या दिवशी घराच्या किंवा घराच्या छतावर पिवळा ध्वज लावणे खूप शुभ मानले जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी घराच्या छतावर पिवळा ध्वज लावा. यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो.
नंबर 7. घरात सुख समृद्धी आणायची असेल तर मोहिनी एकादशीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप नक्कीच लावा आणि त्या रोपाची योग्य काळजी घ्या. माता लक्ष्मी घरात वास करेल आणि घरात सुख समृद्धी नांदेल. तुळशीचे रोप नेहमी पूर्व दिशेला लावावे. नंबर 8. याशिवाय मोहिनी एकादशीच्या दिवशी घरात झेंडूच्या फुलाचे रोप लावावे. मोहिनी एकादशीच्या दिवशी घरात झेंडूचे रोप लावणे खूप शुभ मानले जाते. पण लक्षात ठेवा की हे फूल उत्तर दिशेलाच लावावे. नंबर 9. मोहिनी एकादशीचे व्रत करून तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. याशिवाय तुळशीची प्रदक्षिणा किमान 11 वेळा करावी. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जरूर म्हणा आणि पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावावा. नंबर 10. या दिवशी दक्षिणावृत्ती शंखाची पूजा करून पिवळे फळ, पिवळे वस्त्र आणि पिवळे अन्नदान दान करावे. नंबर 11. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला तुळशीची पाने टाकून खीर अर्पण करावी. पण एकादशीच्या एक दिवस आधी म्हणजेच 18 मे रोजी ही पाने तोडून ठेवा. नंबर 12. जर तुम्ही खूप दिवसापासून मोतीरत्न धारण करण्यासाठी एखादा शुभ दिवसाची वाट पाहत असाल तर या एकादशीला तुम्ही हे शुभरत्न शुभ कार्य करू शकता. नंबर 13. पूजा केल्यानंतर एकांतात बसून श्रीमंत भगवद्गीतेचे पठण करावे. नंबर 14. सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी तुळशी मालेने ओम नमो भगवते वासुदेवाय नम मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. नंबर 15. एकादशीला खिरीमध्ये तुळशीची पाने टाकून भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अन्न अर्पण करावे. याआधी श्रीहरी विष्णूंना गंगाजल आणि केशर दुधाचा अभिषेक केल्यास विशेष आशीर्वाद प्राप्त होतील. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.